आमच्या इथं रामेश्वरीच्या वाढदिवसानिमित्त 2 जुलैला वाढदिवस आहे, पण थोडं लेट झालं. 4 जुलैला आम्ही वृक्षारोपण करत आहोत. आंब्याचे आम्ही एक 10 झाडं लावलेलो. ह्याच्यासाठी आई, रामेश्वरी, मी, अर्जुन आमचा शाळेला गेला. अर्जुनचं लई इच्छा होती की झाडं लावताना राहावं, मग त्यांना शाळेच्या वेळेमुळे उपलब्ध राहू शकत नाही. हे आमच्या शेडच्या महागल्लं, म्हणजे हे शेड आहे आणि हे शेडच्या महागल्लं हे कवडा आहे आणि पलीकडल्या कवडात आम्ही एक जवळपास इथे एक 60 झाडं आंब्याची आणि विविध प्रकारच्या फळझाडांची करणार आहोत, कारण पाण्याचा तुटवडा कमी आहे. त्याच्यामुळे वृक्षारोपण करून.
होय, काय दिसत नाही दिसत.
होय, आहे की.
लई बारकी कोया हे फुले आंब्याची.
चला.
काय ते हेच नाही त्याला.
मुळे नाही तर आपला बी हातभार राहावं ह्याला थोडा. झाला. दाबा मग त्याला नंतर व्यवस्थित. जवळपास हे आज 4 जुलै 2025 रोजी झाडाची, आंब्याच्या झाडाचं वृक्ष काय रोप लागवड म्हणायचं. आता ह्याचं वृक्ष होऊन हे आंबे यायला जवळपास आणि 5 ते 6 वर्षे लागतात. तोपर्यंत बघूत आता काय काय होते ते. काय आमचं काय मूग आहे, पलीकडल्या एवढा सोयाबीन आहे. हां, मोडलं का? असं खडी करा इकडून. हां रामेश्वर, तुझ्याकडून लावू द्या.
पातळ.
घट लाव, घट लाव, पाणी जास्त घालू नका. आता कितव्या नंबरचं झाड झालं?
पाचव्या.
5 नंबरचं झाड आहे का ते?
थोडी करून घाल जरा.
चला.